नमस्कार. सायली आणि अर्जुन रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात तेव्हा तिथे महिपत आणि जोशी वकील देखील आलेले असतात. आता महिपत आणि जोशी वकील बोलत असताना तिथे अर्जुन जातो आणि बघतो तर काय, हे दोघं एकत्र बोलतायत. हा तर मधुभाऊंचा वकील होता आणि हा आता महिपतला भेटला आहे म्हणून अर्जुनला खूपच राग येतो. आता अर्जुन जाऊन त्यांना चांगलेच खडे बोल सुनावतो. तेव्हा अर्जुन परत येऊन आपल्या जागेवर बसतो आणि सायली आणि ते दोघं मिळून छानपैकी ऑरेंज ज्यूस पित असतात. तेवढा तिथे महिपत आणि जोशी वकील येतो. दोघंही सायली आणि अर्जुनचं अभिनंदन करतात, पण अर्जुन आणि सायली त्यांच्याकडे ढुंकून देखील बघत नाहीत. आता लगेच जोशी वकील सायलीला म्हणतो, वा मिसेस सुभेदार, तुम्ही तर खूपच हुशार आणि स्मार्ट निघालात. खूप चलाकीने परत तुम्ही तुमच्या नवऱ्याशीच लग्न केलं, खूप चलाख आहात तुम्ही. महिपत म्हणतो, म्हणजे काय? अरे त्या प्रियाच्या नाकावर टिच्चून हिने अर्जुनला परत मिळवला आहे, काय समजतोस तू काय हिला, कमी लेखू नकोस. तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, म्हणजे ही पोचलेली बाई दिसते. आता मात्र जोशी वकील सायलीला असं बोलताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन उठतो आणि सटासट जोशी वकिलाला सटासट थोबडवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला असं म्हणण्याची? तुझी लायकी नाहीये माझ्या बायकोशी बोलण्याची, चल निघ इथून, जरा लायकीत राहा. अरे त्या मधुभाऊंच्या बाजूने साक्ष लढवतोस आणि इथे महिपतला येऊन भेटतोस, लाज नाही वाटत तुला? अरे पैशासाठी अजून किती खालच्या पातळीला जाणार आहेस तू? तेव्हा सायली अर्जुनला थांबवत असते, जाऊ दे अर्जुन सर, सोडा, त्या मूर्खांकडे नका लक्ष देऊ, मूर्खही भुंकतच असतात, आपण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही सायली, मिसेस सायली, तुम्हाला कोणी काही बोललेलं मला सहन होणार नाही आणि तुमचा अपमान मी सहन करून घेणारच नाही. तेव्हा महिपत म्हणतो, अरे आम्ही तुझ्या बायकोचा अपमान करत नव्हतो, तिचं कौतुकच करत होतो, आम्ही तुमचं अभिनंदन करायला तर इथे आलो होतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, खड्ड्यात गेलं तुमचं अभिनंदन, आम्हाला गरज नाहीये तुमच्या अभिनंदनाची, चला निघा इथून. आणि अर्जुन महिपत आणि जोशी वकिलाला तिथून पळवून लावतो. अर्जुन खूप चिडलेला असतो हे सायलीला कळतं. सायली लगेच त्याला तिथून घेऊन बाहेर पडते आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. सायली लगेच विषय बदलून अर्जुनला शांत करते. तेव्हा आता अर्जुनला कळतं की मिसेस सायलींना माझा राग शांत कसा करायचा हे आता चांगलं समजलेलं आहे. तेव्हा लगेच अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही मुद्दाम तिथून मला बाहेर घेऊन आलात ना, तुम्हाला कळलं मला राग आलाय. तेव्हा सायली म्हणते, हो तुम्ही रागात ना अर्जुन सर छान नाही दिसत, नाकावर जर राग असेल ना तर नाही बरोबर दिसत, जर तुम्ही स्माईल केली तरच छान दिसता. तेव्हा अर्जुन लगेच सायलीला मिठी मारतो. तर इकडे जोशी वकील महिपतला म्हणतो, महिपत सर, आता त्याने आपल्या दोघांना एकत्र बघितलं आहे, हा तो मुद्दा कोर्टामध्ये उचलणार. मी तर मधुभाऊंच्या बाजूने साक्ष लढवत होतो आणि आता मी तुम्हाला भेटलो आहे, हा कोर्टात मुद्दा नक्की उचलून धरणार. आता काय करायचं, मला तर आता भीती वाटते. महिपत म्हणतो, वकील आहात ना तुम्ही, मग कसले घाबरता? काळ्याचं पांढरं आणि पांढऱ्याचं काळं तुम्हालाच करता येतं ना, मग मग फिरवा ना गेम, एवढं पण तुम्हाला मीच सांगायला हवं का आता?
कशाला वकिलीगिरी केलीत? तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, हा पण त्याने पुरावा दाखवला तर आपण बोलत असण्याचा. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, द्यायचं काहीतरी उलट सुलट उत्तर, नका घाबरू त्या सुभेदाराला, तो आपलं काही बिघडवू शकत नाही. आता महिपत मोठ्या मोठ्या बाता मारत असतो आणि जोशी वकील ऐकत असतो. तर इकडे अर्जुन सायली एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.